शेतकरी बंधूंनो, आज मी आलोय शेतामध्ये. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की शेतामध्ये काय काय आहे. बरेच दर्शकांनी सांगितलं की तुमच्या शेतामध्ये काय काय आहे ते थोडंसं माहिती द्यावी, म्हणून मी आज आपल्यासाठी आलोय शेत दाखवण्यासाठी. मिश्र शेती पद्धती आहे माझ्याकडे आणि वेगवेगळे प्रयोग आम्ही करत असतो. तर माझ्या सबस चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसाल तर तुम्ही लगेच सबस्क्राईब करा आणि आज बघूयात शेतामध्ये काय काय प्रयोग चालू आहेत. तर चला आपण सुरू करूयात. सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता हे आहेत म्हशी चांगल्या क्वालिटीचे आणि याच्यापासून आम्ही दुधाची निर्मिती करतो, दूध दूध व्यवसाय करतो. आणि लगेच हे पहा, इथं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की उकरडा पद्धत, हे शेतामध्येच उकिरडा बनवलेला आहे. आणि इथून लगेच इथं न कुजवता, हे बघा, हे सगळं जंगल जे आहे ना, हे सगळं सपाट जंगल आहे, हे सगळं जंगल सपाट आहे आणि याला एका खड्ड्यामध्ये न कुजवता आम्ही इथे काय केलेलं आहे, इथं वरच याला आपण कुजवण्याची प्रक्रिया सुरुवात झालेलीच आहे. आता हलका पाव हलका हलका पाऊस झालेला आहे आज आणि त्यामुळे ही इथं आता ही पूर्ण प्रक्रिया आहे. आणि पेरणी करण्यापूर्वी आता याचा आम्ही प्रयोग करणार आहे, ते डायरेक्ट शेतामध्ये आम्ही शिफ्ट करणार आहे. हे निघालेलं जे काही शेण आहे, हे पहा, शेण जसंच तसं आहे. हे शेण आता आम्ही इथून शिफ्ट करणार आहे. हे शेण आम्ही आता इथून शिफ्ट करून हे उकिरड्यामध्ये येणार आहे. ह्या पूर्ण म्हशी पहा, हे अशा प्रकारच्या दहा म्हशी आहेत आणि अतिशय चांगला दूध आम्हाला मिळतं यापासून. याला आम्ही मुरघास दिलेला आहे, लुसर्न दिलेला आहे, बरसीम पण आम्ही लावलेला आहे, नॅपियर ग्रास पण आहे. हे सर्व प्रकारचं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की उन्हाळ्यामध्ये चाऱ्याचं व्यवस्थाप व्यवस्थापन कसं करायचं, तर ते पूर्ण प्रयोग आमचा हा यशस्वी झालेला आहे. तर इथं हे पहा, आमच्या ह्या हे आमची घोडी आहे आणि हिचं नाव आम्ही माही ठेवलेलं आहे.
हा हा
आणि ही खूप आम्हाला थोडंसं विरंगुळा म्हणून आम्ही इथं याला ठेवलेलं आहे, खूप आदर करतो आम्ही.
हो.
आणि आमच्याकडे एक इथं यात्रा होते आणि त्या यात्रेमध्ये आम्ही याला रेसमध्ये सुद्धा आम्ही पळवतो आणि खूप छान असं आम्हाला अनुभव येत आहे. आणि या पाशी अगदी फॅमिलियर आहे आणि खूप आम्ही याच्यावरती प्रेम करतो. आणि मी सांगितल्याप्रमाणे ही माही आमच्यासाठी खूप चांगलं एक संबंध आमचं झालेला आहे.
तर म्हशीसोबत आमच्याकडे गायी पण आहेत काही, आणि हे गीर जातीच्या गायी आहेत आणि या गायीपासून पण आम्ही खूप छान असं फायदा घेत आहोत. आणि नुकतेच आम्हाला हे दोन गायीचे बाळ आम्हाला मिळालेले आहेत आणि त्याचं पण संगोपन आम्ही इथं करतो. तर तुम्ही पहा, खूपच गोड असे, खूपच सुंदर असे ह्या गायीचे आम्हाला वासरू आम्हाला इथं पाहता मिळतं, पाहायला मिळतं. तर हे गायीसाठी, म्हशीसाठी आम्ही पाणी प्यायसाठी हे आम्ही एक कुंड तयार केलेला आहे. छोटंसंच कुंड आहे आणि यापासून आमचे जनावर खूप फायदा घेतात. हे आम्ही एक छोटंसं कृत्रिम जलाशय इथं तयार केलेलं आहे. शेळ्या असतील किंवा आमच्याकडचे जे काही गायी असतील, म्हशी असतील, त्यांच्यासाठी सदैव पाण्याची उपलब्धता राहावी म्हणून आम्ही हे छोटंसं जलाशय इथं तयार केलेलं आहे. आणि यापासून शेतातील रात्री वगैरे किंवा संध्याकाळी बरेचसे जनावर सुद्धा इथे येऊन पाणी पितात. आता आपण आहोत चारा लागवड जी मी इथे केलेली आहे, ते चारा लागवडीच्या क्षेत्रामध्ये आम्ही जर पाहिलं तर मी तुम्हाला सांगितलं नेपियर ग्रास आहे. हे नेपियर ग्रास आमच्या गायी असतील, म्हशी असतील, शेळ्या असतील यासाठी हे संपूर्ण प्रमाणात म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणात आम्ही हे उपलब्ध करून दिलेलं आहे. तर हा पूर्ण सगळा चारा आहे आणि हे आम्हाला वर्षभर पुरेल एवढा चारा आम्ही इथं लावलेला आहे. तर हे आम्ही आलोय आमच्या हे शेळ्याचे जे काही शेड आहे त्या शेडमध्ये इथं आलोय. आम्ही इथं चांगल्या उच्च प्रतीच्या शेळ्याचा व्यवसाय आम्ही केलेला आहे. गोट फार्मिंग, ज्याला अत्याधुनिक पद्धतीने आम्ही ही गोट फार्मिंग केलेलं आहे. तर हे इथं पहा, त्याला खाण्यासाठी जो चारा आहे तर ते चारा आम्ही याच्यामध्ये ठेवतो, चारा आम्ही याच्यामध्ये ठेवतो. आणि पाण्याची तर मी तुम्हाला सांगितलं, पाण्याचं आम्ही सर्व प्रकारची व्यवस्था इथे केलेली आहे, साफसफाईची व्यवस्था केलेली आहे. साधारणतः आता इथं बऱ्याच शेळ्या आहेत, काही शेळ्या दुसऱ्या दुसऱ्या शेडमध्ये आहेत, आम्ही हे शिफ्ट करत असतो. तर ही बंदिस्त शेळी पालन आहे, परंतु आम्ही इथं जागा असल्यामुळे यांना मोकळा आम्ही इथं सोडतो आणि याच्यापासून निघणारं जे काही खत आहे ते खत लगेच आम्ही शेतामध्ये ट्रान्सफर करतो. तर इथं मध्ये मध्यभागी हे आम्ही हे चारा ठेवण्यासाठी आहे किंवा जनावरांना चारा खायसाठी त्याची उपलब्धता व्हावी म्हणून हा इथं मध्ये स्ट्रक्चर केलेला आहे. हे आता जस्ट बांधकाम चालू आहे याचं शेडसाठी. हे इथं फक्त आम्ही म्हशीची व्यवस्था करणार आहे. आम्ही कोबा केलेला आहे. आणि हे आता आपण आलेलो आहोत विहिरीमध्ये. आता हे विहीर आहे, हे विहीर खूप छान आणि वर्षभर आम्हाला पाणी पुरेल असं. आता बघा उन्हाळ्याचे दिवस आहेत, उन्हाळ्यामध्ये सुद्धा याची पाणी जर तुम्ही बघितलात तर ही पाणी बघा किती आहे, भरपूर प्रमाणात पाणी साठा उपलब्ध आहे. आणि हे सगळ्या प्रकारच्या आमचं जे काही मिश्र शेती पद्धती आहे त्या मिश्र शेती पद्धतीसाठी हे सगळं पाणी आमच्या या विहिरीमधून आम्ही लिफ्ट करून वापरतो. मी एक खूप चांगला व्हिडिओ बनवला होता, पट्टा पद्धत, म्हणजे पट्ट्या पद्धतीचा भाजीपाला आपण खाल्लाय का, हे सगळं सेंद्रिय पद्धतीने आम्ही ही शेती केलेली आहे. ही इथं बघा वांगी लावलेली आहेत, याच्यामध्ये चवळी आहे, भोपळा आहे, गवार आहे. हे अशा प्रकारचं आम्ही पट्टा पद्धतीनं पूर्ण खूप उत्पन्न घेतो. तर हे शेतातील पट्टा आहे.
तर हे आहे शेवग्याची शेती. तर यामध्ये आम्ही हा जो शेवगा लावलेला आहे तर हा खूप डॉर्फ व्हरायटी आहे आणि याच्यापासून जो निघणारा पाला आहे किंवा याची जे पानं आहेत ते आम्ही वाळवून त्याचं पावडर तयार करून विकतो. आणि जर आम्हाला शेंगा घ्यायच्या असतील तर आम्ही पालाची काढणी करत नाही, पाला तसंच ठेवतो आणि मग ती शेंगा आम्ही त्याचे काढतो. आणि फुलं येण्याच्या आधी फुलं येण्याच्या आधीच आम्ही याचं पाल्याचा आम्ही पूर्ण व्यवसाय करतो. फक्त पाला हा टार्गेट आहे सध्या आणि खूप शेवग्याचे झाडं इथं लावलेले आहेत. तर हे आहे कुक्कुटपालन. तर इथं कुक्कुटपालनमध्ये कंपनीच्या ऐवजी आम्ही गावरान कोंबड्याची इथं व्यवस्था केलेली आहे. गावरान कोंबड्याचं कल्टिवेशन इथं होत आहे आणि हे पहा किती मोठ्या साईजचे झालेले आहेत. हे पहा, कोंबडे आणि कोंबड्या दोन्ही इथं केलेले आहे. पाण्याची व्यवस्था आहे, त्याचं खत आहे. ह्याच्यापासूनचे निघणारं जे शेणखत आहे ते आम्ही शेतीसाठी वापरतो. हे खाली पहा, हे खाली पूर्ण खत तयार झालेलं आहे बघा. हे सगळं शेण आम्ही शेतासाठी वापरतो. तर शेतकरी बांधवांनो, मी लॉकडाऊन मध्ये एक व्हिडिओ बनवला होता की ड्रॅगन की खेती कैसे करे. तर हे आता शेतामध्ये ड्रॅगनची लागवड फुल फ्लेज मध्ये याला आलेले आहे. जर आपण बुडापासून बघितलं असाल तर इथं बघा तीन याला कटिंग लावलेले होते. त्या तीन कटिंगचे हे पूर्ण आता इथं एवढं मोठं झाड झालेलं आहे. बरं, फक्त ड्रॅगनची शेतीच करायची का, तर नाही. याच्यामध्ये आम्ही याच्यामध्ये एक प्रयोग केलेला आहे आंतरपिकाचा. तर आंतरपिकामध्ये आम्ही याच्यामध्ये पपई लावलेली आहे, कारण ते कमी ड्युरेशन मध्ये येणार आहे आणि ड्रॅगन हे जास्त काळ टिकणार आहे. आता इथं बघा, हे पपई इथं लागलेले आहेत, पपया लागलेले आहेत. तर याच्यामध्ये आम्ही बरेचसे पपईचा प्रयोग केलेला आहे, सक्सेसफुल प्रयोग झालेला आहे. ड्रॅगन सोबत आम्ही ते पण घेतलेलं आहे. या व्यतिरिक्त आम्ही ड्रॅगन सोबत शेवग्याची लागवड सुद्धा केलेली आहे. हे पण आम्ही तुम्हाला दाखवतो आंतरपीकचे एक चांगलं उदाहरण. म्हणजे फक्त बरेच शेतकरी काय करतात, फक्त ड्रॅगनच लावतात. तर ड्रॅगन सोबत आम्ही पपई आणि शेवग्याची लागवड केलेली आहे. तर हे शेवगा बघा, हे शेवगा, तर आम्ही याला पानं घेणार नाही, याचे शेंगा घेणार आहेत आम्ही. त्याच्यामुळे याचे पानं आम्ही तोडलेले नाहीये. तर याचे आम्ही शेंगा विक्रीसाठी आम्ही याचे तयार करणार आहे. तर इथं बघा, ह्या ड्रॅगनला आम्ही थोडंसं ड्रॉट कंडिशन तयार केल्यामुळं इथं अधूनमधून इथं बघा इथं फळ लागतंय, हे फुल लागतंय इथं, हे ना, या फांदीला फुल लागलेलं आहे इथं पूर्ण, हे बघा. आणि इथं अशा प्रकारचे हे ड्रॅगन फ्रूट आपल्याला पिंक व्हरायटीचं ड्रॅगन फ्रूट लावलेलं आहे. तर इथे हे ड्रॅगनची शेती तुम्हाला पाहावयास मिळेल. हे संपूर्ण शेत बघा, पूर्ण दोन एकर ड्रॅगनची लागवड केलेली आहे. इथं दोन एकर मध्ये हे पूर्ण ड्रॅगन लावलेलं आहे, त्याच्यात पपई लावलेले आहेत आणि शेवगा मधून मधून लावलेला आहे याला.
तर हे आहे जांभळाचं झाड. इथं पन्नास जांभळाचे झाडं लावलेले आहेत आणि याला खूप मोठ्या साईजचं जांभूळ लागतं, त्याच्यापासून पण खूप. तर हे जांभळाशिवाय आम्ही नारळाचे सुद्धा पन्नास झाडं लावलेले आहेत. तर हे सिंगापूर व्हरायटी आहे, डॉर्फ व्हरायटी, याला खूप लवकर याला फळ लागतं. तर हे असे नारळाचे झाडं आहेत. तर हे आहे केशर आंबा. तर असे पन्नास केशर आंब्याचे झाडं लागवड केलेली आहे आणि याला खूप चांगलं असं उत्पन्न मिळतं. मोठ्या साईजचं केशर तयार होतं आणि त्या केशराला खूप बाजारपेठेमध्ये मागणी असल्यामुळं पन्नास झाडं लावलेले आहेत. म्हणजे जांभळाचे पन्नास झाडं, नारळाचे पन्नास झाडं आणि आंब्याचे पन्नास झाडं इथं लागवड केलेली आहे. या व्यतिरिक्त पण आहेत, मी तुम्हाला दाखवतो आणखी प्लांट्स. तर तर आपण आता आलो आहेत जामची झाडं, जांबाच्या झाडाकडे. तर हे पेरूचं झाड आहे, त्याला आम्ही जाम पण म्हणतो हिंदीमध्ये. आणि हे पेरूचे खूप चांगलं इथं व्हरायटी लावलेलं आहे. तर हे बघा आता हे पेरू लागो लाग याला पेरू लागत आहेत सध्या खूप. बघा ह्याला किती फ्रुटिंग झालेली आहे, है ना, खूप चांगली फ्रुटिंग झालेली आहे. आणि हे खूप अतिशय असे गोड पेरू आहेत. हे आत्ताच आम्ही पेरू तोडलेले आहेत. तर अतिशय गोड पेरू आहेत, खूपच गोड पेरू आहेत. पद्धतीचं अतिशय उत्तम उदाहरण मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. हे पहा, सर्वप्रथम आम्ही इथं काय केलेलं आहे, ऊसाची लागवड केलेली आहे आणि ऊसाच्या आतमध्ये आम्ही हे उन्हाळी शेंगा इथं घेतलेले आहेत. तर तुम्ही जर इथं बघत असाल तर हे आता शेंगा हे फुलोऱ्यामध्ये आलेले आहेत आणि याला खूप चांगले फुलं लागलेले आहेत आणि याच्यापासून आम्हाला आता शेंगा मिळणार आहेत. तुम्हाला माहित आहे हे लेग्युमिनस क्रॉप आहे, याच्यापासून जे रायझोबियम वगैरे असतील तर ते नत्र ॲब्सॉर्ब करण्यासाठी खूप मदत होणार आहे आणि त्याची मदत ही आम्हाला ऊसासाठी होणार आहे. तर हा ऊस आहे, मध्ये ऊस लावलेला, अल्टरनेट आम्ही लावलेला आहे. त्या दोन सरीमधून एक असं शेंगा लावलेलं आहे त्याच्यामध्ये. तर ही आहे मिश्र शेती पद्धती. हे आता आम्ही ऊसाच्या शेतामध्ये पाणी सिंचनाचं मी तुम्हाला थोडंसं दाखवतो. हे पहा, आता इथं जस्ट पाणी सोडलेलं आहे आणि हे पाणी इथं सोडल्यानंतर हे सगळी शेती आपण चालू आहे इथं. तर हे बघा ककडी किती सुंदर अशी ककडी ही लागलेली आहे आणि हे आमची लहान मुलं खूप एन्जॉय करतात. हे घरच्यासाठी आम्ही ककडीची लागवड केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं ककडी आम्ही मधून मधून लावलेली आहे. तर आपण आता आलो आहोत आंब्याच्या झाडाखाली आणि हे एक आंबा आहे, बघा याची साईज किती मोठी आहे. आणि याला मी काय करतो आता थोडंसं हे मी आंबा काढलेला आहे. हा हा अतिशय गोड आंबा आहे, अतिशय गोड आंबा आहे. हे बघा याची साईज बघा किती आहे आणि हे झाडाला खूप भरपूर असे आंबे, हा हा खूप चांगली आणि खूप गोड याचा टेस्ट आहे. हे बघा आंब्याचं झाड, याला किती फळ लागले आहे. साधारणतः वीस ते पंचवीस हजार याला आंबे लागतात दरवर्षी आणि असे खूप आंब्याचे झाडं पण लागवड केलेली आहे.
तर हे आता सकाळी सकाळी खूप चांगले आंब्याचे पाड खाली पडलेले आहेत. तर हे बघा, याची साईज बघा, अतिशय गोड आंबा आहे. तुम्हाला मी आत्ताच थोड्या वेळापूर्वी आंबा हे काढून दाखवलेला होता. या आंब्या व्यतिरिक्त इथं बघा, आता हे काय केलेलं आहे, इथं थोडंसं भोपळा टाकलेलं आहे. भोपळ्याची ही वेल आहे, ही भोपळ्याची वेल आहे. हे आंतरपिकाचा खूप म्हणजे पट्टा पद्धत जी मी तुम्हाला सांगितलं होतं. तर आता हे बघा, तर शेतामध्ये चिंचेचं पण झाड आहे. हे बघा चिंच, आता याला फुलं लागलेले, खूप सुंदर फुलं लागलेले आहेत आणि खूप फुलारा लागलेला आहे. सेंद्रिय शेती असल्यामुळे इथं आम्ही शेणखत वगैरे असंच प्रयोग करतो, रासायनिक खतांचा अजिबात आम्ही वापर करत नाही. याला बघा फुलं किती लागले, चिंचला खूप फुलं लागलेले आहेत आणि चिंचा पण खूप उत्पन्न याच्यापासून मिळतं आम्हाला. तर शेतकरी बंधूंनो, आज इथं थांबूयात. माझ्या बऱ्याच सबस्क्रायबर्सनी मला विनंती केली होती की तुमची शेती कशी आहे, कुठे आहे, का नुसताच प्रपंच चालू आहे. तर असं अजिबात नाहीये. शेती भरपूर आहे, ऊस भरपूर आहे, आंबे आहेत, जांभूळ आहे, त्याच्यानंतर पेरू आहे, त्याच्यानंतर शेवगा आहे, पपई आहे, त्याच्यानंतर भुईमुगाच्या शेंगा आहेत, ककडी आहे, क-, कद्दू आहे, भोपळा ज्याला आपण म्हणतो. या व्यतिरिक्त आणखी बरेचसे असे आहेत. मी सगळं शेतात काही आज गेलो नाही. चाराची व्यवस्था आहे, पशुपालन आम्ही केलेलं आहे, गोपालन इथं केलेलं आहे, म्हशीचं पण आम्ही संगोपन करतो, शेळी पालन पण आम्ही केलेलं आहे, कुक्कुटपालन केलेलं आहे, त्याचंच खत कसं निघतं, ह्या सगळ्या गोष्टी मी आज तुम्हाला थोड्या थोड्या दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तर इथेच थांबूयात. धन्यवाद.